शिवसृष्टी त्यांच्या संकल्पनेतून इथे साकारलेली आहे आणि त्यांच्याच शुभ हस्ते या शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा तसेच भव्य दिव्य छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा या इथे संपन्न होतोय.
ते ते कोण शॉट घेतोय? तो शॉट कोण घेतोय? पण तो तुला होणार नाही साहेब, इथनं बघून बघणार तेव्हा तिथे कॅमेरा पण होणार.
आणि सर्व शिवप्रेमी आणि रत्नागिरीकरांच्या वतीने आदरणीय उदयजी सामंत यांना शुभेच्छा देताना मी एवढंच म्हणेन की जीवन आहे खरी कसोटी, मागे वळून पाहू नका. येईल चाराव्या कुणी तुम्हाला, वाट कुणाची पाहू नका. हे सारं जग जिंकायचंय तुम्हाला, हार कधी मानू नका. गणपती बाप्पाच्या कृपेने यश तुमच्या जवळच आहे, जिंकल्याशिवाय कधी थांबू नका. यानंतर साहेबांचं स्वागत होते. रत्नागिरी नगर परिषदेचे आदरणीय मुख्याधिकारी यांच्या हस्ते साहेबांचं स्वागत होते. यानंतर जिल्हा परिषदेचे पुजारा साहेब सीओ मुख्य कार्यकारी अधिकारी हे स्वागत करतील साहेबांचं. साहेबांचं स्वागत होते.
माझ्यासोबत सर्व सन्माननीय मान्यवर आणि उपस्थित रत्नागिरीकर, कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी आज रत्नागिरीमध्ये झाली आणि त्याचा लोकार्पण सोहळा आज आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये होतोय. मला असं वाटतं की हा पार्ट वन आहे ना, येत्या दोन महिन्यामध्ये आपल्याला परिपूर्ण ही शिवसृष्टी बघायला मिळेल. मी सर्वप्रथम जे जे स्कूलच्या सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो. अरबी समुद्रामधलं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, त्याचं पिटिशन सुप्रीम कोर्टामध्ये दाखल आहे, परंतु देशामधला अरबी समुद्राच्या बाजूचा पहिला छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा पुतळा हा रत्नागिरीमध्ये होतोय आणि आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये त्याचा लोकार्पण सोहळा होतोय, याचा मला मनापासून आनंद आहे. काल पावसामुळे हा लोकार्पण सोहळा होऊ शकला नाही, आज पुन्हा एकदा मोठ्या संख्येनं पण जमला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि लवकरात लवकर उर्वरित या शिवसृष्टीचा भाग देखील पूर्ण होईल याची खात्री देतो.
आणि यानंतर तत्पूर्ती तत्पूर्वी शिवगर्जना. प्रौढ प्रताप पुरंदर राजाधिराज शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस गोब्राह्मण प्रतिपालक सिंहासनाधीश्वर राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी, जय भवानी.
शिवाजी चौकामध्ये चौकामध्ये चौकामध्ये.
नतमुक्याची नाकामध्ये गे आंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये. नतमुक्याची नाकामध्ये गे आंबा, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये, सवारी शिवाजी चौकामध्ये गे चौकामध्ये.
बिकट्या डोक्याचं राहणार सागर शिवबाचं.
अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार. अरे दुश्मन असू दे, गरीब असू दे, किती बी हुशार, शिवरायांच्या बुद्धीला लागला पार. हे लागला पार, लागला पार. हे शिवरायांच्या बुद्धीला लागला पार.
यो बसला हाय ना गनीम, येडा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं? काय केलं? राजाने आता युगत अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली. अरे युगत मांडली, राजानं युगत मांडली.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय भवानी. हर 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 हर.
पब्लिक अलाउड नाही पण.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेललं आपल्या निधड्या छातीवर.
सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर.
रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर.
प्राणपणाने लढले मावळे भरोसा ज्या राजावर.
तो प्राणपणाने लढले मावळे भरोसा राजावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
गाजतंय किल्ल्याच्या दगडावर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
हा जात पात ना धर्म मानिला जगला माणुसकीवर.
आठवण येते मना मनातून भगवा झेंडा दिसल्यावर.
जात पात ना धर्म मानिला.
जगला माणूस की
पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर.
हा पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिव भक्तांच्या हृदयावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
शिवरायाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर.
माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. शिवरायाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर.
हॅलो हॅलो. तीनशे वर्ष तीनशे वर्ष महाराष्ट्र पारतंत्र्याच्या अंधकारात चाल पडत होता. वर्षाच्या बारा या मोर्चांनी जणू गराडा घातला होता. महाराष्ट्रातील रयत परकीय आक्रमणाने त्राईमाम झाली होती. रयतेला वाली कोणीच उरला नव्हता. आधार फक्त होता आदिशक्ती तुळजा भवानीचाच. आणि आणि साऱ्या महाराष्ट्रातल्या रयतेने आदिशक्ती तुळजा भवानीच्या चरणी गोंधळ मांडला. जगदंबे गोंधळ ये, रणचंडिके गोंधळ ये, चंड मुंड राक्षसा तूच बदलेस, अनेक दुष्टांचा संहार तूच केलास. माताशी गप्पा बसलेस. दार उघड बाळा, दार उघड. आदिशक्ती तुळजा भवानी हे महाराष्ट्र धर्मरक्षिके रणचंडिके गोंधळ ये. आणि आणि आदिशक्ती भवानी महाराष्ट्राच्या रयतेच्या हाकेला धावून आली आणि भीमाशंकराच्या जटात आणि नाणेघाटाच्या ओटात लपलेल्या शिवनेरीवर उषःकाल झाला. पुत्र जिजाऊ साहेबाला झाला, पुत्र सह्याद्रीला झाला, पुत्र महाराष्ट्राला झाला. साक्षात साक्षात शिवशंकर शिवरायांच्या रूपाने महाराष्ट्रात अवतीर्ण झाले. आणि आणि अहोरात्र अहोरात्र लता मुख्यांचे प्रहार सहन करत असणारा हा सह्याद्रीचा स्तंभ कडकडला. दाही दिशा थरथरल्या, काळ पुरुषाच्याही कांठळ्या बसल्या आणि आणि जनशक्तीचा शिवशक्तीचा नृत्य स्तंभा स्तंभातून प्रगटला. अगणित हातांचे आणि तीक्ष्ण नखाग्रांचे हे नृत्य होते. शिवछत्रपती शिवराय, शिवछत्रपती शिवराय, शिवछत्रपती शिवराय.
राजा तू, राजा तू, रयतेचा राजा तू, राजा तू, राजा तू, जनतेचा राजा तू, राजा तू, राजा तू, रयतेचा राजा तू, राजा तू, राजा तू, जनतेचा राजा तू.
मनोमनी क्षणोक्षणी तुझे नाव आहे सर्व काही, तुझ्या ठाई लीन भाव आहे.
धगधगती आग तू, वाघांचा वाघ तू, नशिबावर मात तू, पाठीवर हात तू. दहा दिशातून घुमतो आहे तुझाच गाजा बाजा, तूच आमचा रक्षक आणि तू जाणता हा राजा, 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 जाणता हा राजा. तुझ्या नावे माथ्यावरी लावला टिळा हो, तुझ्या चरणाशी आलो राहते लळा हो, तुझ्या नावे माथ्यावरी लावला टिळा हो, तुझ्या चरणाशी आलो राहते लळा. तळपती तलवार तू, मर्मभेदी वार तू, आमचा कैवार तू, सुखकारक तू. दहा दिशातून घुमतो आहे तुझाच गाजा बाजा, तूच आमचा रक्षक आणि तू जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा, जाणता राजा. तू करे कपाल, तुझ सागर किनार, तुझ सह्याद्रीच्या उंच शिखरावरी. मंदिरात तुझ, मंगलात तुझ, गगनात तुझ्या परी. वारा तुझ तूच वाही, निर्मळ जळ तू प्रवाही, हरा कोयला कृष्णा गोदावरी. हे माय बाप भ्राता तुझ, संकटात त्राता तुझ, करता धरता तू आम्हा घरी. धवनी सर्व सर्व धनी मनी, तुझे गीत क्षणोक्षण आवरी. हो सकलाचा नाथ तूच, हृदयी सम्राट तूच, धुमधुमली ललकार पाण्यावरी. राजा तू, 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 राजा तू.
संघर्ष ज्याला कधी चुकला नाही, संकटाने ज्याची कधी पाठ सोडली नाही, तो हा माझा महाराष्ट्र सुवर्ण तेजाने तळपतोय. स्वाभिमान ज्याचा आत्मा आहे, आत्मसन्मान ज्याचा पाया आहे, तो हा माझा महाराष्ट्र. दिल्लीचेही तख्त राखीतो महाराष्ट्र माझा. हा विश्वास फक्त मराठी माणसाबद्दलच व्यक्त केला जातो, ज्यामागे मूळ छत्रपती शिवरायांचा पराक्रम आहे. छत्रपती शिवराय जर नसते तर कदाचित मराठी माणूस नव्हे तर महाराष्ट्रही दिसला नसता. छत्रपती शिवाजी, शिवाजी हे फक्त नाव नाहीये, तो एक मंत्र आहे. इथल्या प्रत्येक मराठी माणसामध्ये स्वाभिमान जागृत करणारा मंत्र शिवाजी. शत्रू किती बलाढ्य असला तरी लढण्याची उमेद देणारा मंत्र छत्रपती शिवाजी. दहशतवाद जर मिटवायचा असेल तर प्रखर आत्मविश्वासाचा झंझावात निर्माण करणारा मंत्र छत्रपती शिवाजी. आणि हा मंत्र गेली साडेतीनशे वर्ष प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयामध्ये वास्तव्य करतोय. कारण हा मंत्र म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचा वैभव, महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवराय.
अजून बोतट नाही झाली धार शिवबाच्या तलवारीची. कुणाची हिंमत नाही महाराष्ट्राला संपवण्याची. घासल्याशिवाय धार निघत नाही तलवारीच्या पातीला आणि छत्रपती शिवरायांशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला.
छत्रपतीच्या शूर मर्दाना, छत्रपतीच्या शूर मर्दाना, होऊ नका बेईमान, होऊ नका बेईमान. तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार, रयतेच्या या रक्षणासाठी उचलली तलवार. दुश्मनाला ठार करून केले बहु उपकार, केलेल्या त्या उपकाराची, केलेल्या त्या उपकाराची ठेवा जराशी जाण, ठेवा जराशी जाण. तुम्हाला शिवरायाची आण, शिवरायाची आण. जय भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. हर हर महादेव गरजत उठले लढले मैदानी, हर हर महादेव गरजत उठले लढले मैदानी. परवा न केली आपुल्या जीवाची शूर मावळानी, सैनिकाचे शूरवीराचे, सैनिकाचे शूरवीराचे व्यर्थ नाही बलिदान, व्यर्थ नाही बलिदान तुम्हाला.